श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौष महिन्याची अमावस्या खूप खास आहे, कारण वर्षातील सर्व बारा अमावस्यापैकी ही एकमेव मौनी अमावस्या म्हणजेच पौष अमावस्या आहे. यामध्ये स्नान, दान याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते, पण अमावस्येच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. मौनी अमावस्या किंवा पौष अमावस्या येत्या शुक्रवारी म्हणजेच नऊ फेब्रुवारीला आहे. अमावस्या सकाळी आठ वाजून दोन मिनिटांपासून सुरू होईल आणि दहा तारखेला पहाटे चार वाजून अठ्ठा अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. तर घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन म्हणत असतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वास्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वास्तिक हे हिंदू धर्मात शुभचिन्ह मानले जाते. किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पंती वापरावी. पूजा केल्यानंतर पंती स्वयंपाकगृहातच ठेवू नये, ती बाहेर लावावी. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे आणि सकाळी आणि संध्याकाळी तिची पूजा आपण करावी. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. साफसफाईबरोबर तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर काढून त्या द्या किंवा दुरुस्त करा. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढा. तुमची अडकलेली कामं पूर्ण होतात. घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडीशी हळद, सेंद्रिय मीठ पाण्यात टाकावे आणि याने आपली फरशी जर पुसली तर नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. उंबरठा देखील याच पाण्याने स्वच्छ धुवावा. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर करून टाकण्याने देवांना स्वच्छ केल्याने घरातील सर्व ज्या काही दोष आहेत तर ते नष्ट होत असतात. अमावस्येला आपल्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्याची आपण पूजा करावी. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं आणि त्याचबरोबर स्वास्तिकसुद्धा काढावं आणि त्याचबरोबर थोडीशी रांगोळी जमली तर आवर्जून काढावी. अमावस्येला घरात दीप प्रज्वलन करावं, घरात धूप जाळावे. आता हे जे काही उपाय असतात ते आपल्याला प्रत्येक अमावस्येला करायचे असतात. आता उद्या ही जी अमावस्या आहे तर या अमावस्येला तुम्ही हे उपाय करू शकता.
बघा, आपल्या अवतीभोवती जो काही पितृदोष असतो, आपल्या अवतीभोवती ज्या काही वाईट शक्ती असतात, नकारात्मक शक्ती असतात, यामुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते आणि ही प्रगती खूप मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण अमावस्येच्या दिवशी विशेषतः करून स्नानाला आणि दानाला महत्त्व दिलं जातं, जसं की मी प्रथमच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर स्नान आपल्याला गंगा नदीमध्ये करायचं असतं, पवित्र नद्यांमध्ये आपल्याला स्नान करायचं असतं, पण प्रत्येकालाच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं एवढं शक्य नसतं. कारण का, प्रत्येकाच्याच जवळ पवित्र नद्या असतात असं अजिबात नाही. त्यामुळेच जर आपण अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करू शकलो नाही तर आपण ज्यावेळेस सकाळी आंघोळ करत असतो तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण ह्या दोन तीन वस्तू टाकल्या तर आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो संपेल. त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा संपेल. तर चला जाणून घेऊया की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे, जे काही दारिद्र्य आहे तर ते संपेल. तर तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि हे गंगाजल तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. फक्त ही एकच वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर मग तुम्ही काय करू शकता, तर आजूबाजूला तुमच्या जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे अगदी दहा रुपयाची छोटीशी गंगाजलची बॉटल मिळत असते, तर ती बॉटल तुम्हाला घेऊन यायची आहे आणि त्यानंतर ते गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर हा एकच अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गंगाजलचा वापर करायचा आहे आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. याने काय होतं की आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर होतो, त्याचबरोबर आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर होतं, संकटे दूर होतात आणि आपल्या जीवनात असणारे जे काही वाईट दोष आहेत, वाईट कर्म आहेत आपली, तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.